ज्यांनी प्रकाशित केलं हे प्रकाशन सुद्धा असं की त्याला I S B N number मिळालेला आहे, असं प्रकाशन आहे ते. पुण्याचं प्रकाशन आहे, स्वयंप्रकाशन. I S B N number मिळालेलं प्रकाशन म्हणजे उच्च दर्जाचं प्रकाश प्रकाशक आहे व्यक्ती म्हणजे. आणि या पुस्तकाचं मुखपृष्ठ, तुमच्याकडे पुस्तक आहे, तुम्ही जर पाहिलं तर मुखपृष्ठावरूनच तुम्हाला समजेल की आतमध्ये काय आहे. इतकं आकर्षक, सुंदर, सूचक, कल्पक आणि पुस्तकातील विषयाचे गूढ उलगडविणारे काही चित्र त्यात दिलेले. या पुस्तकाचं मुखपृष्ठ त्यांचेच पुतणे अविनाश ताडगे यांनी केलेलं आहे आणि त्याला प्रस्तावना सुद्धा अतिशय साध्या सरळ मनाच्या आणि अतिशय अभ्यासू वृत्तीच्या आदरणीय माजी शिक्षणाधिकारी प्रकाशजी आंधळे यांची लाभलेली आहे. त्यामुळे या पुस्तकात जे आहे ते जसं विहिरीच्या नितळ पाण्यासारखं स्वच्छ दिसावं असं सगळं सुंदर आणि स्वच्छ दिसतंय. विद्यार्थ्यांना सहज साध्या पद्धतीने आकलन होईल अशा अवघड विषयाला हात त्यांनी घातलेला आहे. गणितासारखा अवघड विषय की जो त्याच्याकडं मुलांना पाहिल्यानंतरच कंटाळा येतो किंवा शाळेमध्ये जायला विद्यार्थी नकार देतात ते गणितामुळे आणि इंग्रजीमुळे. परंतु गणितासारखा विषय आणि तोही कोड्यामधून आणि कवितामधून व्यक्त करता येऊ शकतो, ही नवीनच संकल्पना त्यांनी या पुस्तकातून मांडण्याचा अतिशय छान प्रयत्न केलेला आहे. या पुस्तकाची सुरुवात आणि शेवट दोन्ही इतकं आकर्षक आहे की काहींना कसे पुस्तक हातात घेतलं की लगेचच नाकतोंड मोडायला सुरुवात करतात की बोर पुस्तक आहे असे. परंतु पुस्तकाची छपाई जर तुम्ही पाहिली, त्याचा कागद पाहिला, इतका सुंदर सुंदर छपाई आहे आणि कागद इतका दर्जेदार वापरला आहे की पाहताना किती वेळेस तो कागद चाळला तरी तो खराब होईल असं मला वाटत नाही. खूप छान पद्धतीने त्यांनी त्याची रचना केलेली आहे. हे पुस्तक त्यांनी आपल्या मातोश्रींना कैलासवासी सुमनताई सानप यांना समर्पित केलेलं आहे. या पुस्तकामध्ये काही चांगल्या बाबी आहे तर काही उणिवा असू शकतात. माणूस आहे शेवटी, त्या चांगल्या बाबी आणि उणिवा सांगणं हे समीक्षकाचं काम असतं. त्यामुळे मी चांगल्या बाबी तुम्हाला सांगणार आहे आणि एखादी उणीव असेल तर जेणेकरून पुढील काव्यरचनेमध्ये त्यांनी ती दुरुस्त करावी अशी अपेक्षा असेल. गणितामध्ये जे कोडी त्यांनी सांगितलेली आहे ती कोडी इतकी छान आहे की तुम्हाला म्हणजे हा साहित्याचा प्रकार आहे, यातून काव्य निर्मिती होते, परंतु काव्यातून ज्ञान निर्मिती करण्याचा हा त्यांचा एक सुबक प्रयत्न आहे. एकदम काव्यातूनही ज्ञान निर्मिती होऊ शकते हे त्यांनी यातून छान पद्धतीने दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर भाषा अतिशय साधी, सहज, अवगत, म्हणजे बोली भाषेत आपण बोलतो, वाचलं की ठसलं पाहिजे मनाला, असं मनाला ठसणारं विविध प्रकारचं त्यांचं भाषा कौशल्य यातून दिसून येतंय. नुसतं भाषेवरच आणि गणितावरच त्या थांबल्या नाही, कारण आपण जर त्यांना सगळे त्रिकोण शिकवले, चौकोन शिकवले, काटकोनही शिकवले, पण आयुष्याकडे पाहण्याचे दृष्टिकोन शिकवले नाही तर तीही कुठेतरी कमतरता राहील. म्हणून त्यांनी संतांच्या माध्यमातून काही कविता करून त्यातून मूल्य शिक्षण देण्याचा एकदम छान प्रयत्न केलेला आहे की तुम्ही अभ्यासही करा, अभ्यासाबरोबर जीवन जगण्यासाठी तुम्हाला काही मूल्य मिळाली पाहिजे, ते मूल्यसुद्धा त्यांनी छान त्याच्यामध्ये मांडलेले आहे. जीवन जगण्यासाठी ते निश्चितच त्यांना आधार देतील. त्याचबरोबर समाजामध्ये जायचं, समाजामध्ये फिरायचं म्हणजे समाजातील व्यक्तींचा अभ्यास असेल तर आपण समाजामध्ये चांगल्या प्रकारे वावरू शकतो. म्हणून त्यांनी काही आदर्श असणाऱ्या सामाजिक व्यक्तींना सुद्धा याच्यामध्ये गुंफण्याचा प्रयत्न केला आहे. आदरणीय सीमाताईंनी याच्यामध्ये काही पोवाडे, यामध्ये शेवटी एक पोवाडा त्यांनी इतका छान म्हटलेला आहे, इतका छान आहे, तुमच्याकडे पुस्तक आल्यानंतर तुम्हाला कळेल की त्याला चाल, हे कवितांना कोड्यांना जर चाल लावली, मुलांकडनं पाठ करून घेतले तर मुलांचा अभ्यास एकदम सहज सोपा होईल. त्याचबरोबर यातल्या पोवाड्यामधून तुम्हाला काव्यरचना कशी करावी, यमक लय कसे जुळावे याचंही आकलन होईल. संकल्पना एकदम सुंदर मांडलेली आहे. विद्यार्थी आणि पालक, शिक्षक यांच्यासाठी हे वरदान ठरणारं पुस्तक आहे. आज जर तुम्ही बाजारात पाहिलं तर जे प्रोफेशनल कोर्सेस असतात त्यासाठी प्रचंड किंमत आकारली जाते, परंतु सीमाताईंनी याची किंमत विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असण्या असल्यामुळे अतिशय कमी एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये ते पुस्तक उपलब्ध होणार आहे. आणि हे पुस्तक कोणत्याही विद्यार्थ्यांना, म्हणजे आपल्या शाळेतील नव्हे तर जे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेला बसतील, जे जे विद्यार्थी शिष्यवृत्तीला बसतील, या सर्वच विद्यार्थ्यांना ते उपयुक्त ठरणारं पुस्तक आहे. आपल्या या पुस्तकामधून ताईंनी भावी आयुष्याला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहे त्या विद्यामंथन नावाच्या पुस्तकाला त्यांना भरभरून यश मिळेल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थी, पालक आणि त्याचबरोबर जे साहित्यिक आहे त्यांना या पुस्तकातून चिरकाल आनंद मिळेल, त्यांच्यासाठी एक ज्ञानपर्वणी ठरेल अशी अपेक्षा आहे. सीमाताईंना मी शुभेच्छा देऊन माझं समीक्षण संपवतो.